नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वेदांमध्ये अन्न हे औषध आहे असं म्हटलं आहे. आज संपूर्ण जग ही संकल्पना स्वीकारत आहे. हेल्दी लिव्हर हेल्दी इंडिया कार्यक्रमात माननीय गृह आणि सहकार मंत्री अमितभाई शाह यांनी संबोधन केले.
हमारा वेदों का वाक्य है, आहार ही औषधि है. यही थीम को आज पूरा विश्व स्वीकार कर कर इस पर आगे बढ़ रहा है. ये हमारे लिए बहुत हर्ष का विषय है.
विकलांग पुनर्वसन केंद्रऐवजी दिव्यांग पुनर्वसन केंद्र म्हणून नामांतरण. पुण्यात गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रमाणपत्र प्रदान सोहळ्यात माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
की जेव्हा आपली स्थापना झाली त्यावेळी आपण विकलांग म्हणायचो, आता आपल्या पंतप्रधानांनी अतिशय सुंदर शब्द दिलेला आहे दिव्यांग. त्यामुळे आता पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने थोडं नामांतरण देखील केलं पाहिजे आणि विकलांग पुनर्वास केंद्राचं नाव पुढच्या काळात तुम्ही दिव्यांग पुनर्वास केंद्र कराल अशा प्रकारची मला अपेक्षा आहे. खरं म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी दिव्यांगांच्या संदर्भात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले.
भारतीय जनता पक्ष शिक्षक आघाडी व शिक्षक महासंघ अमरावती विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती येथील छत्रपती शिवाजी महाराज सभागृह येथे आयोजित शिक्षक मेळाव्यात माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे काय म्हणाले ते ऐकूया.
या ठिकाणी या देशातल्या येणाऱ्या युवा मानव संसाधनाला मजबूत मानव संसाधन करण्याची जबाबदारी ज्या शिक्षकावर आहे, ज्या शिक्षकावर आहे, शिक्षकाशिवाय विकसित भारताचा संकल्प पूर्ण होऊ शकत नाही. शिक्षकाशिवाय विकसित भारताचा संकल्प पूर्ण होऊ शकत नाही, कारण तुम्ही ज्या पद्धतीचं शिक्षण कौशल्य येणाऱ्या मानव संसाधनामध्ये तुम्ही निर्माण कराल, येणाऱ्या येणाऱ्या पिढीमध्ये निर्माण कराल, जे जे विद्यार्थी तुमच्या समोर शिक्षक म्हणून विद्यार्थी बसतील तेव्हा त्या विद्यार्थ्यामध्ये ज्या पद्धतीचं स्किल तुम्ही टाकाल, ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही घडवाल, ज्या पद्धतीचे घडवाल त्या पद्धतीने देश समोर जाईल. विद्यार्थ्यांना तुम्ही जर योग्य पद्धतीने मोल्ड केलं, त्यांना सांस्कृतिक आपली जी परंपरा आहे, शेवटी आपल्या देशाला शिक्षेची परंपरा आहे, पण या देशाला सांस्कृतिक वारसा आहे आणि त्यामुळं येणारी पिढी ही खऱ्या अर्थाने सांस्कृतिक निर्माण झाली पाहिजे, ही पिढी विकसित निर्माण झाली पाहिजे. प्रचंड मानव संसाधन निर्माण करताना स्किल डेव्हलपमेंट निर्माण केलं पाहिजे, याकरता आपल्या सरकारचं या ठिकाणी आपल्या सरकारने या ठिकाणी भूमिका घेतली आहे आणि म्हणूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर देशाची शिक्षण नीती आली आहे आणि या शिक्षण नीतीमध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे जात आहे. एकीकडे मोदीजींनी शिक्षणाकरता देशाला पुढे नेताना जास्तीत जास्त देशातली सर्वात उच्च प्रायोरिटी शिक्षणाला दिली आहे.
प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः ही भाजपची विचारधारा आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक भाजपा कार्यकर्त्याने घरोघरी जात भाजपची विचारधारा तळागाळात पोहोचवली, त्यामुळेच संघटन पर्व अभियानाला उदंड यश मिळालं, अशी माहिती प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी दिली.
आज सातत्याने एक जानेवारीपासून आजपर्यंत घरोघरी जाऊन प्रवास केला आणि प्रत्येकाने केलेल्या या प्रवासामुळेच भारतीय जनता पार्टीची विचारधारा राष्ट्रप्रथम, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः या भूमिकेच्या माध्यमातून आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात देश ज्या पद्धतीने अग्रेसर होत चाललाय त्याच पद्धतीने महाराष्ट्र सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल झाला पाहिजे, यासाठी आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर महायुतीचे सर्व नेते मंडळी एकत्रपणे प्रयत्न करतात.
आता बातमी महिलांचे हात बळकट करणारी. पिंक ई रिक्षा वितरण समारंभ. नागपूर जिल्हा येथे पात्र महिला लाभार्थ्यांना पिंक ई रिक्षाच्या प्रातिनिधिक स्वरूपातील चावीचे वितरण माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते करण्यात आले. पिंक ई रिक्षा योजना महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. सुरक्षित, पर्यावरणपूरक वाहतुकीसाठी नागपुरात गुलाबी ई रिक्षा. एम सँड म्हणजे कृत्रिम वाळू धोरण महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे. माननीय महसूल मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांना काय म्हणाले ते ऐकूया.
येणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आम्ही लवकरच एम सँड वाळूचं धोरण आणतो आहे. कृत्रिम वाळू तयार करणे याचं धोरण आणतो आहे आणि हे धोरण राज्याकरता महत्त्वाचं असणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास क्रेशर आम्ही आणतो आहे, ज्यातनं एम सँड तयार होईल, कृत्रिम वाळू तयार होईल. या वाळूवर गरज राहणार नाही, आपल्या नदीच्या वाळूवरची गरज राहणार नाही.
आज राष्ट्रीय नागरी सेवा दिन. नागरी सेवेत तैनात राहून आपले जीवन देशसेवा आणि लोकसेवेसाठी समर्पित करणाऱ्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना आपली बातमीच्या माध्यमातून राष्ट्रीय नागरी सेवा दिनानिमित्त सलाम. आता बातमी संघटन पर्व नवनियुक्तीची. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या वतीने नऊशे त्रेसष्ट मंडळ अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच नवीन दोनशे अठ्ठावन्न मंडळांची स्थापना करण्यात आली आहे. सर्व नवनियुक्त मंडळ अध्यक्षांचे आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक अभिनंदन, तसेच आपापल्या भागात पक्षाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचे सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा.
आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.